जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात भामरागड तालुक्याची स्वतंत्र ओळख आहे. यासाठी कारणही वेगवेगळी आहेत. त्यामुळे हा तालुका नेहमी चर्चेचा विषय बनत असते. सध्या पावसाळा सुरू झाला असतानाच आता भामरागडला पोहोचण्यासाठी प्रशासकीय यंत्रणेसह सामान्य नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर करावा लागत आहे. आलापल्ली भामरागड रस्त्यावर पुलांचे बांधकाम सुरू आहे. यासाठी काढण्यात आलेले वळणमार्ग पावसामुळे वाहून गेले. कंत्राटदारांकडून थातुरमातुर प्रयत्न केले जात असले तरी प्रशासन मात्र सुस्त असल्याचे चित्र दिसून येत आहे. यामुळे भामरागड वासियांचा खडतर प्रवास कधी संपणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. भामरागडचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी आलापल्ली भामरागड दरम्यान असलेल्या नदी नाल्यांवर पुलांचे बांधकाम मंजूर करण्यात आले. त्यांच्या निविदा प्रक्रिया पार पडून प्रत्यक्षात बांधकामही सुरू करण्यात आले. पावसाळ्यापूर्वी ते पूर्ण झाले नाही. त्यामुळे बाजूने काढण्यात आलेल्या वळण मार्गावरच भामरागड वासियांची मदार होती. मात्र सध्या सुरू असलेल्या पावसाच्या पाण्याने वळण मार्ग वाहून गेल्याने नागरिकांना कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. कुडकेली फाट्याजवळ वाहणाऱ्या नाल्यावर पुलाचे बांधकाम सुरू आहे. पावसाळ्यापूर्वी या पुलाचे बांधकाम होईल अशी अपेक्षा होती, मात्र ते पूर्ण झाले नाही. त्यामुळे या परिसरातील नागरिकांना वळण मार्गाने प्रवास करावा लागत होता. सध्या या आलापल्ली भामरागड मार्गावरील या नाल्याच्या पुलामुळे वाहतूक प्रभावित झाली आहे. त्यामुळे नागरिकांना आलापल्ली एटापल्ली मार्गे कांदोळी बुर्गी भामरागडला जावे लागत आहे. त्यातच एका गर्भवती महिलेला चक्क बुलडोझरवर बसवून रस्ता पार करावा लागत असल्याचे चित्र समोर आले आहे. या भर पावसात नागरिकांना या समस्येसाठी मनस्ताप सहन करावा लागत आहे. सदर हा व्हिडिओ गर्भवती महिलेला बुलडोझरवरून बाहेर काढताना.
हा भाऊ ठीक आहे.